नमस्कार विंग्रोकर. पाऊस पाणी गाव गाणी सगळं काही उत्तम ना? वा वा वा. तर मंडळी, आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या आमच्या Wingrow गावचा एक नवा कोरा रियलिटी शो, ज्याचं नाव आहे विंग्रोज गॉट टॅलेंट. विंग्रोज गॉट टॅलेंटच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण घेणार आहोत एक असा राऊंड ज्याचं नाव आहे कॉल your customers.
चला इकडं खा आवळा हो मावळा.
तर मंडळी, जाणून घेऊयात काय असेल या राऊंडमध्ये. दोन विक्रेते त्यांच्या एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्किल्सचा वापर करून आकर्षित करतील मार्केटमधले तुमच्या आमच्यासारखे असामान्य ग्राहक आणि जमवतील त्यांच्या स्टॉलला अनपेक्षित गर्दी. जो विक्रेता आपल्या मालाचं सगळ्यात जास्त चांगलं मार्केटिंग करेल आणि ज्या विक्रेत्याला विंग्रोच्या इंस्टाग्राम पेजवर अपलोड केलेल्या व्हिडिओवर जास्तीत जास्त कमेंट्स येतील, तो ठरेल आजच्या राऊंडचा अंतिम विजेता. चला तर मग बघूयात नक्की कुणामध्ये आहे धमक आणि कुणाला कळलंय आपल्या यशाचं गमक. तर मंडळी, आजचे आपले स्पर्धक आहेत मुख्तर इनामदार आणि संदीप भोसले. मग सुरू करायचा का खेळ? चला तर मग आधी आमंत्रित करूया संदीपजी भोसले यांना.
दुधी घ्या, दोडका घ्या, भेंडी घ्या इकडे, चवळी घ्या इकडे, शिमला दोडका वांगी घ्या इकडे. चला टोमॅटो घ्या कडक.
होऊन जाऊ दे भावा. आता वळूया इनामदार दादांकडे.
चला, एक वेळ खाणार तो परत येणार. वन टाइम ईट, फिर रिपीट, फिर रिपीट, फिर रिपीट, फिर रिपीट.
वा वा वा, क्या बात है, अप्रतिम सुरुवात.
चला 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 खावा इकडे आवळा हो मावळा.
आहा, चला मावळे हो, आता वळूया इनामदार दादांकडे.
चलो, चवीने खाणार त्याला मी देणार, बोला किती घेणार?
एकापेक्षा एक सरस परफॉर्मन्स.
हा, इकडे आले चला व्हेज मटन व्हेज मटन फणसाची भाजी घ्या इकडे. चला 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 इकडे फणसाची भाजी.
चलो, क्रेविंग की लेवल बढ़ने लगी है मैक्स, खा के देखे हमारे टेस्टी टेस्टी स्नैक्स.
हो हो हो, आता जजेसना विचारूया त्यांचं मत काय येते.
आमच्या मार्केटमध्ये असलेले ऑल टाईम फेवरेट, टेस्ट में बेस्ट यहाँ के हर एक प्रोडक्ट, हा डायलॉग सगळ्यात बेस्ट डायलॉग आहे. मला असं वाटतंय की अ, मुख्तार भाईंचा स्टॉल हाच अ, जिंकेल.
मला वाटतं संदीप भोसले यांचा डायलॉग खूप छान आहे, खा आवळा आणि व्हा मावळा. बहुतेक ते हेच विनर राहतील.
ऐकलत का मंडळी ज्युरीचं म्हणणं? याला म्हणतात कडक स्पर्धा. दोन्ही विक्रेत्यांनी एकमेकांना दिलेली एक खतरनाक टक्कर. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नव्या राऊंडमध्ये याच वेळी याच ठिकाणी. विक्री करता करता ग्राहकांची ऑन the go entertainment करणारा मार्केटमधला first ever show Wingrow's Got Talent. Who will win and who will grow?